नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील देवळाणे गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. अवघ्या अठरा वर्षीय यशराज बोर्डे या तरुणानं विहिरीत उडी घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे यशराजला PUBG या मोबाईल गेमचं गंभीर व्यसन लागलेलं होतं आणि याच नैराश्यातून त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे पाठवण्यात आलाय. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. यशराजनं आत्महत्येपूर्वी एक भावनिक सुसाईड नोट लिहून ठेवलेली होती. त्यात त्यानं गेल्या काही वर्षांपासून स्वतःच्या मानसिक अवस्थेबद्दल लिहिलं असून तो नैराश्य आणि तणावात असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. मी पाच वर्षांपूर्वीच मेलो आहे, फक्त माझे शरीर जिवंत आहे, बाकी सर्व काही एक भ्रम आहे, असं त्याच्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान PUBG सारख्या मोबाईल गेमच्या व्यसनामुळे अनेक तरुण मानसिक तणावात जात असल्याचं चित्र वारंवार समोर येत आहे. या घटनेमुळे देवळाणे गावात हळहळ व्यक्त केली जाते.
माझ्या देवळाणे गावात आज फार दुर्दैवी घटना घडली. एक एकोणीस वर्षाचा आमचा युवक युवराज आज पबजी यशराज आज PUBG खेळामुळं त्याचा अंत झाला. त्यांनी आज सुसाईड केली. त्या PUBGच्या नादामध्ये त्यांनी त्या PUBGमध्ये लिहिलेलं होतं का शेवट त्याचा अंत होऊन दुसरा जन्म काय मिळेल, त्या पद्धतीने तो खेळला आणि विहिरीत जीव दिला. मी सर्व येवला तालुक्याच्या तरुणांना, जे कोणी PUBG खेळत असेल किंवा या या खेळाला बळी पडू नका आणि आपला जीव गमावू नका, अशी मी सर्वांना आवाहन करतो.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.